आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची महत्त्वाची बातमी ती म्हणजे कृषिमंत्री Manikrao Kokate यांचा रमीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता आज ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि आपली भूमिका मांडणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांकडे आपली नाराजी व्यक्त केल्यानंतर अजित पवारांनी देखील माणिकराव कोकाटेंना फोन केला अशी माहिती सूत्रांकडून मिळते आणि याच पार्श्वभूमीवर कोकाटे आज भूमिका मांडणार अशी माहिती आहे. विरोधकांकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये, त्यामुळे कोकाटे आता स्पष्टीकरण दिल्यानंतर आजच्या या पत्रकार परिषदेत नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय स्वरूपाचं स्पष्टीकरण आता कोकाटे देऊ शकतात, कारण यापूर्वी केलेल्या त्यांच्या या स्पष्टीकरणावरती सुद्धा प्रचंड टीका झालेली होती.
आपण जर बघितलं तर अजित पवारांचा वाढदिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती Manikrao Kokate यांच्या पुढाकाराने काही कार्यक्रम हे हाती घेण्यात आलेले आहेत. भव्य रांगोळी ही त्यांच्या सिन्नर मतदारसंघात काढण्यात आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती खरं ही पत्रकार परिषद होणार आहे. आणि याच पत्रकार परिषदेमध्ये साहजिकच आहे की त्यांच्यावरती जे काही सध्या आरोप हे होत आहेत, विरोधकांकडून जे काही राजीनाम्याची देखील मागणी होते त्यावर देखील पुन्हा एकदा स्पष्टीकरण हे दिलं जाईल असं देखील बोललं जात आहे. आपण जर तर Manikrao Kokate यांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्यामध्ये गेम सारखं काहीतरी दिसतंय असा जो काही व्हिडिओ होता तो आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला होता आणि कोकाटे रमी गेम खेळतात असा त्यांच्यावरती खरं आरोप हा सध्या होतोय. दरम्यान यानंतर आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी मागणी ही विरोधक करतात की त्यांनी राजीनामा द्यावा. यासोबतच कुठेतरी याच पार्श्वभूमीवरती सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत देखील आपण बघितलं तर कुठेतरी पत्ते हे उधळण्यात आले होते. त्यानंतर सूरज चव्हाण यांनी त्या कार्यकर्त्याला एकाला मारहाण केली होती. त्यानंतर सूरज चव्हाण यांच्या देखील राजीनाम्याची मागणी ही जोर धरू लागली. त्यामुळे एकंदरीतच अनेक अशा घडामोडी हे होत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती कुठेतरी नाराजी जी आहे ती आता मुख्यमंत्री असतील किंवा अजित पवार यांच्याकडून देखील व्यक्तही करण्यात आलेली आहेत. आणि त्यामुळे आता आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये Manikrao Kokate नक्की काय बोलतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. महत्वाचं आपण जर बघितलं तर त्यांनी दोन दिवसापूर्वी देखील स्पष्टीकरण दिलेलं होतं की मी कुठेतरी स्किप हे करत होतो आणि तेव्हा हे सर्व व्हिडिओ आलेला आहेत, मी गेम खेळत नव्हतो असं देखील. त्यामुळे एकंदरीत आता आज कोकाटे नक्की भूमिका मांडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर कुठेतरी म्हणजे त्यांच्यावरती आरोप देखील होत असले तरी मात्र Manikrao Kokate यांचं जे काही कृषी खातं आहे त्याचं देखील आपण मागे बघितलं तर तीन तिसरा क्रमांक हा त्यांच्या विभागाचा हा आलेला होता. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या कामाबाबत जरी चर्चा होत असली तरी मात्र कोकाटे हे देखील सर्व आकडेवारी असतील किंवा त्यांच्या कामाचा जो काही पूर्ण कारभार जे काही ते करतायत यावर देखील ते माहिती देतील असं देखील आता बोललं जातं.
नक्कीच, आधीच जी केलेली वक्तव्य आहेत त्या वक्तव्यांवरनं सुद्धा ते चर्चेत नेहमीच असतात आणि त्या वक्तव्यांवरनं सुद्धा त्यांना बरेचदा घुमजाव करावा लागत असतं. आणि आता हा व्हिडिओ पाहून तर अगदी लहानगी मुलं सुद्धा सांगतील की कोकाटे नेमकं काय करतात. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकाटेंचे कान टोचले.
मला असं वाटतं की अ, अतिशय चुकीचं आहे. अ, अशा प्रकारे विधानभवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे अ, एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी अ, खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.